हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खूप छान अशी स्लीव डिझाईन मी तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल प्लीज लाय लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर आपण ह्या दोन स्लीव एकसोबत कटिंग करणार आहोत, त्याच्यामुळे आपले चार फोल्ड कपडा झालेला आहे, डबल फोल्ड आणि आणखीन एक वेळेस फोल्ड, म्हणजे चार पदरी असा हा कपडा आपला झालेला आहे. तर या साईडने आपण घेतलेला आहे आठ इंच, या साईडने घेतलेला आहे आपण चार इंच आणि उभं घेतलेलं आहे आपण चौदा इंच. तर चौदा इंचापर्यंत आपण ही मार्जिन करून घ्या. कमी कपडा असेल तरी चालेल, तेरा असेल तरी चालेल. तर याच पद्धतीने आपण असा एक लाईन ड्रॉ करून घेतली चार इंचावरती आणि नंतर सात इंचावरती आपण या साईडने सात किंवा आठ इंच ह्या दोन्हीपैकी आपण घेऊ शकतो. तर मी आठ इंचावरती घेणार आहे. आठ इंच झाल्यानंतर आपण त्याला असं एक चार इंच जे केलेलं आहे तर त्याला आपण अशी एक लाईन ओढून घेऊयात. याच पद्धतीने लाईन ओढून झाल्यानंतर आपण हा कपडा कटिंग करून घेणार आहोत. कपडा कटिंग करत असताना या पद्धतीने आपला कपडा कटिंग करायचा. बघू शकता, अतिशय सोपी पद्धत आहे ही स्लीव डिझाईनची. अगदी तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला ना, अगदी कटिंग टिचिंग दोन्ही आहे याच्यामध्ये, खूप सुंदर आणि सोपं आहे. वाही पण खूप सुंदर दिसतीये. तर इथं बघू शकता आपण काय करायचं, कट मारून घ्यायचा. म्हणजे आपला हा सेंटर जो आहे तर आपण जे छोटी साईज आहे आपण ते शोल्डरला जोडणार आहोत आणि जे समोरचं तुम्हाला मोठी साईज असेल तर एक बाजू जी क्रॉसमध्ये कटिंग झालेले आहे दोन्ही साईड, तिथं आपण छोट्या छोट्या प्लेटा टाकून घेणार आहोत आणि जी समोरची जी साईड आहे तर आपण त्याला लेस लावून घेणार आहोत, म्हणजे आपल्या दंडघेरासाठी येईल ते समोरच्या साईडने. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही टीचिंग करताल त्यावेळेस तुम्हाला हे लक्षात येईल. या पद्धतीने आता माझा व्हिडिओ हा उभा झालेला होता, मुळं एडिटिंग करताना व्यवस्थित झाला नाही, तर सॉरी, कारण की पूर्ण हा डिझाईन आपल्याला शेवटपर्यंत पाहायला भेटेल. तर सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, आपली स्लीव डिझाईन जी आहे, सॉरी आपला जे मेन ब्लाऊजची आपण स्लीव कटिंग करत असतो ना, तर ती आपण टिचिंग वगैरे मी करून घेतली व्यवस्थित. त्या बाहीचा आपण सेंटर काढून घेतला. सेंटर काढल्यानंतर आपण सेंटरपासून दोन इंच, या साईडने दोन इंच, त्या साईडने दोन इंच या पद्धतीने आपण तो करून घ्यायचा. दोन इंचानंतर आपण तीन इंच आणखीन एक डॉट असं म्हणजे आपण याचे बॉक्स तयार करणार आहोत. तीन इंच, दोन इंच, दोन इंच, तीन इंच अशा पद्धतीने आपले हे बॉक्स असणार आहे. आता याला बाजूला ठेवून घेते मी. आणि जी स्लीव आपण कटिंग केलेली आहे आपण डिझाईनसाठी, तर त्या डिझाईनला समोरच्या साईडने आपण लेस लावा किंवा हवी ती तुम्हाला कोणती जी आवडेल तुम्हाला ती लेस आपण त्याच्यावरती लावून घ्यायची. आणि लेस लावत असताना मी ड फोल्ड केला कपडा, कारण घेतानाच थोडासा जास्त घेतला होता. तर या पद्धतीने, कारण फिनिशिंग खूप सुंदर येईल. आणि नुसती जर लेस लावली तर मग असं एकदम जमा झाल्यासारखा आपला कपडा हा जवळजवळ गोळा होईल. त्याच्यासाठी मग मी प्लेटा अगोदर थोडीशी फोल्ड केला कपडा आणि मग लेस लावायला सुरुवात केली. परत डबल शिलाई त्याच्यावरती मारून घेतली, कारण लेस जी आहे मोठी आहे, ब्रॉड लेस आहे, त्याच्यामुळे दोन शिलाई मारल्या. आता ह्या प्लेटा आपण टाकायच्या, पण टाकायच्या कशा, दे तीन तीन इंच आपल्या ह्या पूर्ण प्लेटा आल्या पाहिजेत. मग अशा छोट्या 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 एकदम छोट्या आपल्या ह्या प्लेटा फक्त तीन इंच आपल्याला करायचं आहे. तर मग बघा आता तुम्ही तीन इंच करायचं असेल तर ते कसं करायचं, छोट्या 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 प्लेटा टाकून घेतल्या. दोन्ही साईडने आपण सेम प्लेटा टाकून घ्यायच्या, दोन तीन तीन इंचावरती माप टाकून घ्यायचं. तर याच पद्धतीने तीन तीन इंचावरती दोन्ही साईडने आपल्या प्लेटा आल्या पाहिजेत. तर याच पद्धतीने आपण हे दोन्ही साईडने तीन तीन इंचावरती तर तीन तीन इंचावरती तयार करून घेतलं. आता आपण जे तीन इंच एका साईडने दिलेलं होतं ना, तर त्याच्यामध्ये आपण हे स्टिच करून टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, ते आपण तीन इंचापर्यंत घेतलं ना तिथपर्यंतच हा तीन इंचाच्या प्लेटा आपण शिलाई करायच्या. आणि जो राहिलेला शिल्लक कपडा होता ना तर तोही आपण एकदम सेंटर कट केलं होतं ना, तर त्याबरोबर तेवढ्या साईडमध्ये आपलं दोन इंचामध्ये आपलं हे बसलं पाहिजे. आणि का जर बसत नसेल तर छोट्या छोट्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही प्लेटा टाकू शकता अगदी व्यवस्थित अशा, कारण तेवढंच आपलं बसलं पाहिजे. जास्त जर राहत असेल तर तिथं प्लेट पण टाकली शोल्डरला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने तुम्ही प्लेटा टाकून घेतल्या मी अगदी छान अशा आणि सुंदर अशी ही स्लीव डिझाईन. परत आणखीन तीन इंच आपण ते या साईडनी प्लेटा टाकल्या होत्या तर ते तीन इंचामध्येच आपण शिलाई करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण ही स्लीव आपली कंप्लीट झालेली आहे. आपण आता ती फिटिंगच्या ब्लाऊजला जोडून घेऊयात. म्हणजे जे आपलं रेडी ब्लाऊज झालेलं आहे ते बघू शकता. खूप सुंदर अशी ब्लाऊजची जी स्लीव आहे अगदी वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसते. आणि त्यांना ज्या कस्टमरची मी ब्लाऊज शिवलेला आहे ते अगदी एवढं छान बसलं त्यांना, त्यांना खूपच आवडलं. आणि आता त्यांच्यानंतर मला पाच ते सहा ब्लाऊज परत आणखीन शिलाई करण्याकरिता आलेले आहेत, कारण त्यांचं फर्स्ट ब्लाऊज माझ्याकडे शिलाई करण्याकरिता टाकलेलं होतं. तर याच पद्धतीने आता मी हे शोल्डरला जोडत असताना आपण शोल्डर मी काय केलं, एकतर कमी जास्त बाही होऊ नये किंवा आपलं म्हणजे जी फिनिशिंग आहे ती मागे पुढे होऊ नये डिझाईन बी ब्ला बाहीची, तर त्यासाठी मग मी शोल्डरपासून जोडायला सुरुवात केलं. बाहीचं सेंटर आणि शोल्डरचं आपलं सेंटर तिथपासून जोडलं, जेणेकरून बाही कमी जास्त जरी पडली तरी पण फिनिशिंग व्यवस्थित येईल. आणि बाही तर कमी जास्त पडतच नाही, कारण की आपण ज्यावेळेस ॲक्युरेट मेजरमेंट घेत असतो तर त्यावेळेस आपली बाही कमी जास्त पडत नाही, परंतु कपडा अभावी बाही कमी जास्त पडू शकते, कारण की खूप सारा म्हणजे काही काही ब्लाऊजची जी साईज असते तर ती लहान मोठी असू शकते. तर त्यासाठीच आता आपण फिटिंग करून घेऊया. तर फिटिंग करत असताना सुईचा जो कपडा आहे म्हणजे आपण सुईच्या बाजूने कपड्याची एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे तो आतमधल्या साईडने आपण फोल्ड करत असतो. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक फिटिंगमध्ये मी तुम्हाला याचा सांगितलेलं आहे. तर याच पद्धतीने आपला हा कपडा करून घेतल्यानंतर हाताने व्यवस्थित करून उलट्या साईडने आपण याची फिटिंगच्या शिलाया मारून घेणार आहोत. तर फिटिंगच्या शिलायाही तुमच्या मेजरमेंटनुसार जसं तुमचं ब्लाऊज आहे त्यानुसार तुम्ही तुमची फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी याची फिटिंगची शिलाई कच्ची शिलाई मारली आणि त्यानंतर मग मी फिटिंगची शिलाई मारून घेणार आहे. तर आता हे जे ब्लाऊज आहे तर ते एकदम रेडी झालेलं आहे आपलं ब्लाऊज, तुम्ही तिथं बघू शकता. खूप सुंदर असा आपला ब्लाऊजचा लुकसुद्धा आलेला आहे आणि खूप छान. आता मी ब्लाऊजच्या बॅक साईडला गोल गळा टाकलेला आहे, बॅक साईडला डोरी बसवून घेणार आहे. कसा वाटला आपला हा व्हिडिओ नक्की सम कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.